रागाच्या भरात एखादा माणूस कोणत्या थराला जाईल याचा काही नेम नाही. बऱ्याचदा तर याच रागातून तो समोरच्याचा जीव घ्यायला सुद्धा मागे पुढे बघत नाही. अशीच एक घटना घडली भिवंडीत. तसा वाद होता उत्तर प्रदेशातला, पण त्याचा बदला मात्र मुंबईतल्या भिवंडीत घेतला गेला, तेही मुलीच्या मदतीनं प्रेमाच्या जाळ्यात अडकवून आणि नंतर त्याची निर्घृण हत्या करण्यात आली. नेमकं काय घडलं भिवंडीमध्ये जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. उत्तर प्रदेशातील कुरेशी कुटुंब, या कुटुंबात जमिनीवरून वाद होता. जुलै दोन हजार बावीस मध्ये या कुटुंबात या वादातून कडाक्याचं भांडण झालं. वाद पार जीव घेण्यापर्यंत गेला. त्यानंतर वाद होताच, पण प्रकरण तुर्तास तरी शांत झालेलं असं वाटत होतं, पण राग मात्र डोक्यात होता. यातच अक्रम कुरेशी म्हणजेच कुटुंबातील एक बावीस वर्षाचा तरुण मुंबईत ओला चालवायचा. अक्रमचं एका मुलीशी प्रेमसंबंध होते. अक्रमला या मुलीनं भिवंडी इथं भेटायला बोलवलं. अक्रम ओला चालवायचा, त्यामुळे कामात काम म्हणून तो भाडं घेऊन तिथं गेला आणि त्या मुलीला भेटला. पण अक्रमला माहीत नव्हतं की तीन वर्षांचा राग अजूनही डोक्यात धरून काही जण तिथे दबा धरून होते. अक्रम तिथं पोहोचताच कुणी त्याच्यावरती लोखंडी रॉडनं वार केलं तर कुणी दगडाने ठेचत त्याची निर्घृण हत्या केली. घटनेचं गांभीर्य लक्षात घेता भिवंडी पोलिसांनी दोन स्वतंत्र पथकं तयार करून गुन्ह्याचा तपास सुरू केला. यावेळी घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज तपासलं तेव्हा मयत इसम म्हणजेच अक्रम हा एका महिला महिलेसोबत येताना दिसून आला. पोलिसांनी मोबाईलच्या तांत्रिक तपासावरून संशयित महिला जस्सी तिवारी हिला ताब्यात घेऊन तिच्याकडे चौकशी केली आणि चौकशी दरम्यान हत्येचा उलगडा झाला. महिलेकडे असलेल्या तपासामध्ये मोहम्मद कैफ, मोहम्मद रफिक कुरेशी, इसामुद्दीन रिजाउद्दीन कुरेशी, सलमान शफीक खान आणि सुहेल कुरेशी यांना पोलिसांनी अटक केली. हे सगळे आरोपी उत्तर प्रदेशातील रहिवासी आहेत. पोलीस तपासात आरोपींनी कबूल केलं की दोन हजार बावीस मध्ये जो जमिनीवरून वाद झाला होता त्याचवेळी अक्रमच्या हत्येचा कट रचला होता. यातच आरोपी मोहम्मद कैफ यानं स्वतःचीच प्रेयसी असलेल्या जस्सी तिवारी हिची मदत घेतली होती.
मैटर हुआ था ज़मीन का, तो ये लोग हमारा झगड़ा हुआ था वहाँ पे थोड़ा, तो हमारे घर पे आके ये लोग मारने के लिए आए थे, तो थोड़ा बहुत झगड़ा हुआ था, तो वहाँ पे मतलब हम लोग उसमें जेल गए थे, मारपीट हुआ था।
घर पे आके मारे थे।
तो जेल से आने एक साल हम लोग जेल में थे। जेल से आने के बाद जो है यहाँ हम लोग आगे मुंबई, दो तीन दिन गांव में थे, गांव से आने के बाद आगे मुंबई, यहाँ पे बीस महीना हो गया हम लोग को आके। उसके बाद ये लोग एक लड़की को जो है, कैफ की गर्लफ्रेंड थी, कैफ की गर्लफ्रेंड थी, आरोपी कैफ है, तो उसने जो है यहाँ पे बुलाया हमारे भाई को, बुला के उसको जो है ये भिवंडी भिवंडी में जो है उसका मर्डर किए।
कैफ की गर्लफ्रेंड आरोपी आरोपी प्रेम प्रेम जाल में
और हाँ, प्रेम जाल में फंसा के उसको बुलाया गया यहाँ पे। और ये लोग मतलब कैफ लोग सब लोकेशन वोकेशन भेजे थे उसको, तो लड़की जो यहाँ पे लेके आए हमारे भाई को, हमारे भाई का पूरा सर फोड़ दिए थे और बहुत दर्दनाक मतलब मारे थे उसको पाइप से और पत्थर से, रॉड से।
बहुत दर्दनाक मौत दी है रॉड से।
हम लोग हम यही चाहते हैं कि हमको न्याय मिले और इनको सख्त से सख्त सज़ा मिले, ज़्यादा से ज़्यादा मतलब जो हो सके सज़ा, फांसी कुछ भी मिले, मतलब इनको सज़ा हमको इनको मिलना चाहिए और हमको न्याय मिलना चाहिए.
ज़्यादा से ज़्यादा फांसी.
विवाद यही ज़मीन का मैटर था.
जस्सीनं अक्रमला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं, त्याच्याशी मैत्री केली आणि या दोघांमध्ये प्रेमसंबंध निर्माण झाले. त्यानंतर त्याला भेटीसाठी तिनं भिवंडी इथं बोलावून घेतलं. हत्येच्या नियोजनस्थळी ती त्याच्यासोबत कारमध्ये बसून गेली आणि त्याच ठिकाणी आधीच दबा धरून बसलेल्या चौघा जणांनी अक्रम याच्यावरती लोखंडी रॉड आणि दगडाने हल्ला चढवत त्याची हत्या केली. दरम्यान मयत अक्रमच्या कुटुंबियांनी हत्या प्रकरणातील आरोपींना कठोरात कठोर शिक्षा करण्याची मागणी केली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.